बॅक हिरवं गवत दाखवलेलं बरं. काय व्यवस्थित दिसत नव्हतं ना. चला, गुडगा morning. Welcome to live. Hi everyone, welcome to live. I am once again back. घास फूस, इसको बोलते हैं घास, इसको बोलते फूस. घास फूस, समझे कि नहीं समझे? तुम नहीं समझा. हे जगा आगळा वेगळं जो झाड दिसतोय ना, याचं नाव सांगा बरं का आहे? मित्रांनो, या झाडाचे खूप फायदे असतात आणि हे उंचीला साधारण 1-1.5 फुटापर्यंत वाढत असतात आणि याचे खूप काही गुणधर्म आहेत. याच्यापासून खूप काही फायदे आहेत आणि आपल्या शरीरासाठी. तर ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा. चला बरं, कमेंट येऊ द्या. कमेंट येऊ द्या, कमेंट. या झाडाचे खूप सारे फायदे आहेत बरं काय, समोर दिसणाऱ्या. एवढं कॉल कट करतोय, समजत नाही आहे काय? काही मॅनर्सलेस लोक असतात. सगळा मूड स्पॉईल करून टाकला माझा. रिटर्न रिटर्न कॉल आला की मला लय राग येत असतोय. एखाद्या वेळेस माणसानं कट करतोय ना, की बाबा समजून जायचं की काहीतरी कामात असेल, बिझी असेल. आणि ते सूर लावून सुरळीत कॉलवरती कॉल, कॉलवरती कॉल, डोकं हलतंय मग. एकतर लाईव्हवरती येत नसतोय मी, आलोय आता आणि त्यात हे सगळा मूडच ऑफ करून टाकला माझा. चला बरं, जाऊ द्या, इग्नोर हिम. Welcome. तर या झाडाच्या मुळ्यासहित, मुळ्या पण फायद्याच्या असतात, तसंच पाला पण फायद्याचा असतोय. याचे हे काही जे वाळल्याशा काट्या दिसतात काय ह्या, या देखील फायद्याच्या असतात. याचा देखील खूप मोठा फायदा असतोय.
म्हणजे खूप गुणकारी झाड आहे. आणि तुम्हीच ओळखा बरं का आहे, नाव सांगा बरं याचं. तसंच हे बघा, हे याचं नाव मी काय सांगेलच, हे आहे काँग्रेस. हे याचा देखील खूप आपल्या शरीराला फायदा होतोय. हा देखील खूप उपयुक्त असा गवत वनस्पती आहे म्हणा. निसर्गानं खूप काही दिलेलं आहे आपल्याला. खूप खूप वनस्पती. तुम्ही कमेंट करताव का नाही?